छानशी अशी उकळी झालेली आहे. चला गॅस बंद कर. तर आपलं स्टफिंग भरून झालेलं आहे मंडळी. बघा भेंडी, सिमला मिर्च आणि हे ना कारली पेन आणि इथं. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या Roshani Veta ब्लॉगमध्ये. तर मंडळी आज मी सिमला मिर्च आणि भेंडी आणि कारला ही रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. आई चालली आळंदीला, तर तिच्यासाठी खास हे भरून देते मी. तर चला ब्लॉग कंटिन्यू राहणे लास्टपर्यंत बघा मी कशा पद्धतीने भरते तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला दाखवते, चला मी आणलेली तुम्हाला भाजी. इथं आणलेली आहेत भेंडी, आईनेच आणून दिली आहेत ही भेंडी, मिरच्या आणि कारली आणि इथे आहे खोबरा. आणि इथं आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत त्याच्यात टाकण्यासाठी. तर आता मी भेंडी साफ करून घेते, धुवून घेतलेली आहे. कशी कापून घेते आणि हे पण मिरची कापून घेते आणि हे पण कापून घेते. तर नंतरला तुम्हाला ब्लॉग कंटिन्यू करते. चला झाल्यावर शेंगदाणे भाजून घेतले. आता बेसन पीठ भाजायचं आपल्याला. बघा चला हा भाजला ना का पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवेन मी काय आहे ते. चला तर आपलं आता भाजी चिरून झालेली आहे. बघा सिमला मिरचीचे 2 भाग केलेले आहेत आणि इथे भेंडीचे आहेत ना 4 भाग केलेले आहेत. आणि हे आहे ना हे बघा असं कापलेलं आहे बघा, गोल गोल बघा दिसते ना तुम्हाला. तर आता याला एक उकळी घ्यायची आपल्याला, याच्यात टाकते एक उकळी घेते कारल्याला. चला एक उकळी घ्यायची आहे. इथे बेसन पण पीठ भाजून झालेलं आहे आपला. थोडासा मीठ उकळीमध्ये टाकूया. चला छानशी अशी उकळी झालेली आहे. चला गॅस बंद करूया आपण. बंद केली. चला आता पुढची प्रोसेस बघूया. तर मंडळी आपल्याला आता पुरण करायचं आहे, आपल्याला स्टफिंग करायचं आहे. त्याच्यासाठी शेंगदाणे भाजून साल काढून घेतले. एकदम साल नाही काढायचे, थोडेसे ठेवायचे कारण की सालामध्ये थोडं पौष्टिक असतं. खोबरा कापून घेतलेला आहे इथे. आणि इथं खडा मसाला बघा, म्हणजे खडा मसाला काय घेतले, दालचिनीच घेतलेले आहे, जिरा आहे, कोथिंबीर आहे, अद्रक आहे, लसूण आहे, मिरची, हे सगळं आपल्याला आता वाटायचं आहे. तर चला वाटून घेते मी आता. तर आता आपला वाटण म्हणजे वाटून झालेलं आहे सगळं आहे बघा. चला त्याच्यात बघा मी सगळं टाकून घेते. तर आता आपण सगळं वाटलेलं आहे ना, याच्यात टाकायचं आपल्याला. हे बघा आता आपल्याला याच्यामध्ये ना हळद टाकायची आहे, मीठ टाकायचं आहे. हे बघा, हळद टाकली थोडीशी आणि थोडंसं आपल्याला धनिया पावडर पण टाकायचं आहे. धनिया पावडरने कसा मस्त वास येतोय बघा. आणि आपल्याला आता भाजीचा गरम मसाला टाकायचा आहे. भाजीचा गरम मसाला टाकला आणि आता मीठ टाकायचं आहे चवीनुसार. थोडासा अजून टाकते, कारण की वरती कोटिंग आहे ना वरचा तो. हे बघा, मीठ टाकला. आता आपल्याला टाकायचं आहे वरून तेल टाकायचं आहे आपल्याला, गरम नाही करायचं तेल, असं टाकायचं आहे बघा. हे बघा, असा पुरण आपला रेडी झालेला आहे मस्त. आता आपलं सगळं भरून घेऊया आपण. हे बघा, सुक्काच आहे हा, पाणी बिणी काय टाकायचं नाही तर पाणी वगैरे टाकशाल. हे बघा, चांगला मळून घ्यायचं आहे. हे बघा, असं सुक्का करायचं आहे, तेल टाकायचं आहे, तुम्हाला माहिती आहे ना, नाही तर पाणी टाकशाल तुम्ही. आपला आता रेडी झालेला आहे हो. चला आता जरा खाऊन बघते थोडंसं मीठ कसं आहे, बरोबर आहे का? बरोबर आहे. चला आता भरायला सुरुवात करते. का मंडळी, असं भरायचं आपल्याला. हे बघा, हे बघा, अशी स्टफिंग करायची आपल्याला. हे बघा, दिसते ना तुम्हाला? अशी स्टफिंग करायची आहे. तुम्ही कशी स्टफिंग करता? सिमला मिरची तोडत नसतील तुम्ही ना? मी अशी दोन भाग करते. हे बघा, आता एक भेंडा पण तुम्हाला दाखवते मी, कारण की सगळं दाखवायला खूप उशीर होणार आहे, म्हणून तुम्हाला भेंडा पण दाखवते मी. हे बघा, भेंडा आहे ना असा मधोमध, असा मधोमध करायचा आहे. हे बघा, असं ही भेंडीची आपली, हे बघा, असा भेंडा भरायचा आहे बघा. आता तुम्हाला कारला पण एक भरून दाखवते मी. आता कारला आहे बघा, म्हणजे एक एक दाखवते तुम्हाला असं भरून कसं भरते ते, नाहीतर सगळं भरत दाखवलं तर आपलं ब्लॉग लय मोठा होणार आहे. हे बघा, या अशा प्रकारे सगळं भरून घेते तुम्हाला. मग आपण तेलामध्ये टाकूया. चला तर आता मी इथं बसते टेबलावर, कारण की खूप साऱ्या भरायच्या म्हणून टेबलावर बसले मी. आणि कारली खास करून बाबासाठी भरलेली आहेत. बाबाला म्हणजे खास आवडतात ना कारली, म्हणून बाबासाठी खास कारली भरलेली आहे. आईसाठी शिमला मिर्च आणि भेंडी. तर खूप टाईम लागणार आहे भरायला, म्हणून बसून भरते. मग आता आपण फ्राय करू मस्त. आवाज येते का माझा तुम्हाला? उद्या 13 तारीख आहे. 13 तारखेला आमची आई सकाळी जाणार आहे 6 वाजता. मी आता रात्री घेतली बनवायला हा. आणि सकाळी दुसरी वेगळी भाजी करायची आईला. हे बघा, अशी भेंडी भरून घ्यायची. खूप उशीर लागतो भरायला यांना. या खायला तुम्ही पण. चला आता तळताना तुम्हाला दाखवते मी. तर आपलं स्टफिंग भरून झालेलं आहे मंडळी बघा, भेंडी, सिमला मिर्च आणि हे ना कारली पेन. आणि इथं ठेवलेले आहे 2 तवे, तीन राहत नाही म्हणून तिसरा नाही ठेवला, नाही तर तिसरा ठेवला असता मी. चला आता तळायला सुरुवात करू. याच्यात टाकत आहे भेंडी बघा तव्यामध्ये. चला टाकून घेते, तुम्हाला दाखवेन मी पूर्ण झाल्यावर. तरी बघा टाकता टाकता तुम्हाला दाखवते. भेंडी तव्यामध्ये टाकून घेतलेली आहे मंडळी. आता आपण याच्यामध्ये आहे ना या तव्यामध्ये सिमला मिर्च टाकू, त्याला अशी शिजूया मागून. हे बघा, नंतर आपण पलटी करू. सॉरी, हे बघा, दोन्हीकडे शिजते. तिसरा पण ठेवला असता मी, तवा आहे आपल्याकडे, पण जागा राहत नाही ना. चला, तर सिमला मिरचीवर असं झाकण दिलेलं आहे मी, हे बघा. आणि ते भेंडीवर पण झाकण दिलेलं आहे. तर झाकण काढू नंतरला आपण 5-10 मिनटात. चला, भेंडीचं झाकण काढूया आपण आता. हे बघा, आता पलटी करून मस्तपैकी, हे बघा, पलटी करून घेते मी. हे बघा, मस्त झाले बघा. चला, सगळे पलटी करून घेते, मग आपण हे पलटी करूया. तर पलटी करून घेतली. आता पुन्हा 5 मिनिटं झाकण देऊ आणि शिजवू, मग नंतर झाकण द्यायचं आपल्याला. आता ह्याच्यावरचं झाकण काढूया. चला, हे बघा, आता आपण या साईडून त्याला शिजवलेलं आहे ना. हे बघा, खालून पहिला दिसते ना तुम्हाला हे. चला, आता पलटी करूया अशा प्रकारे. तुमची कशी पद्धत आहे कमेंट करून सांगा मंडळी. माझी अशी पद्धत आहे. हे बघा, आईला बाबाला असा उद्या आहे ना संध्याकाळपर्यंत खातील असं स्टफिंग केलेलं आहे छानपैकी. चला, होऊ द्या. आता याच्या आपल्याला झाकण नाही द्यायचा, असंच ठेवायचं आपल्याला कडक करत. होऊ द्या आता, मग नंतरला आपण कारले ठेवूया या तव्यात. तर मंडळी, थोडं शिजत आहे भेंडी आणि सिमला मिर्च, त्याच्यानंतर आपण कारले टाकू. तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल, नक्कीच आवडला असेल शेअर करा. तर चला, आता शिजू द्या, नंतर आपण कारले टाकूया. झाल्यावर तुम्हाला दाखवते मी. तर भेंडी पण झाली आपली, हे बघा. आणि इथं आपली स्टफिंग सिमला मिर्च पण झालेली आहे. तर आता हे शिजतात ना, तर आपण आता असं कारला टाकूया. या कारला खायला मंडळी, कारला. हे बघा, आता याच्यावर आपण झाकण देऊन ठेवू, दाब देऊ असा. तुम्हाला दाखवते मी. असा दाब देऊ याच्यावर. मिरचीच्या झाकणाचा प्लेट आहे हो. चला, होऊ दे आता. आपले तीन तवे, तवा थोडा क्रॉस झाले, आता होईल ना म्हणून थोडा मी ठेवला. चला, आता आपला होईल ना. हे बघा, भेंडी झालेली आहे, सिमला मिरची, तर ठेवले कारला. चला, या खायला तुम्ही पण. हे पलटी करेन ना तेव्हा तुम्हाला दाखवेन. चला, काढून घेतलं आता.
बारीक गॅस ठेवून शिजवायचं आहे मंडळी. हा, फास्ट गॅस ठेवशाल कच्चा राहील. हे बघा, असा. आता पुन्हा झाकण नाही द्यायचं आपल्याला, याच्यावर परत दाब द्यायचा आहे असा. आता पुन्हा दाब दिलेला आहे. आता सिमला मिरची पण झालेली आहे आपली. हे बघा, भेंडी पण झालेली आहेत. तर मंडळी आता कारली पण झालेली आहेत, मस्त ब्राऊन बघा शिजलेली आहेत आणि आपली रेसिपी पूर्ण झालेली आहेत तिन्ही पण. हे बघा, आता गॅस बंद करते मी. इथे आपलं कारले झालेले आहे आणि मी इथं हे झाकण देऊन ठेवले याच्यावर, भेंडीवर. हे बघा, आणि इथं मिरचीवर झाकण देऊन ठेवले. हे बघा, चला आता आईला देऊन येते मी. तर चला, आपलं रेसिपी पूर्ण झालेली आहे, कारला, सिमला मिर्च आणि भेंडी. तर चला, आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आईबाबासाठी बनवलं आळंदी जाण्यासाठी स्टफिंग सर्व. असंच नवीन नवीन व्हिडिओला भेटूया. बाय.